सध्या महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी नगर परिषद आणि पंचायत निवडणुका चालू असताना आज आपण हदगाव नगरपंचायतच्या निवडणुकीसंदर्भामध्ये संवाद साधणार आहोत. ज्यांचा कार्यकाळ जर पाहिला गेलं तर अतिशय चांगला कार्यकाळ होता आणि त्यांचं कामही खूप चांगलं होतं आणि त्यांच्या कामामुळे आज त्यांची चांगली ओळख आहे. जवळपास मराठवाड्यामधले चांगले नेते म्हणून सुभाष वानखेडे सरांची सर्वत्रच ओळख आहे. ते 3 टर्म आमदार राहिले, त्यासोबत एक टर्म म्हणजे 5 वर्ष खासदार म्हणून देखील त्यांचं काम केलं आहे. आणि एकंदरीत पाहायला गेलं तर आज या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या सुनबाई नगराध्यक्षपदाच्या उमेदवार देखील आहेत. त्यांच्या सर्व संदर्भामध्ये आपण मुलाखत घेणार आहोत. वानखेडे साहेब, नमस्कार.
नमस्कार.
साहेब, एकंदरीत पाहायला गेलं तर आज प्रचाराची रणधुमाळी चालू आहे. एकंदरीत आपण फिरत असताना आपल्याला जनतेतून कसा प्रतिसाद वाटतोय, काय नाही, काय सांगाल?
अतिशय सुंदर, अतिशय उत्तम. जनतेच्या मनातून आणि स्वइच्छेनं आम्हाला तर दिसतंय, लोक बोलतायत आणि त्यांनी पाठिंबा आम्हाला दर्शवत आहेत आणि या निवडणुकीमध्ये नक्की आम्ही बाजी मारणार.
साहेब, मला वाटते की तुम्ही आजपर्यंत कधी या नगर परिषदेच्या ठिकाणी आपला घरचा उमेदवार नव्हता वाटते बहुतेक.
नाही.
पहिल्यांदाच आपण दिलात आणि आपल्या सुनबाई उमेदवार आहेत. काय वाटतं, म्हणजे लोकांच्या नवीन प्रतिक्रिया काय आहेत, कसं काय वाटतं?
नाही, लोकांच्या प्रतिक्रिया काय नाही, उलट लोकांच्या प्रतिक्रिया चांगल्या आहेत.
हां हां
कारण ही 10 वर्षे नगरपालिका माझ्याकडे होती.
हां हां
म्हणजे जवळजवळ माझ्या इथं 3 ते 4 मी नगराध्यक्ष मी स्वतः बनवले. त्याच्यामध्ये काम अतिउत्कृष्ट झालं, दर्जेदार कामं झाली आणि जी कामं 20 वर्ष 25 वर्षापूर्वी आम्ही या शहरामध्ये केली ती कामं आजही तुम्हाला पाहायला मिळतील.
बरोबर आहे.
आजही मिळतील पाहायला. आणि ज्या लोकांनी 4 महिन्यापूर्वी कामं केली आज ती कामं नाहीशी झाली. फक्त धुरळा उठलाय, काहीतरी आपलं कालवायचं, काहीतरी टाकायचं आणि बिलं उचलायचं काम या नगरपालिका आणि या शहरामध्ये झालं. मी तर सांगेल की शेकडो कोटी या लोकांनी असे उचलून खाल्ले, थातूर मातूर कामं केले, बोगस कामं केले, आवाच्या कवा त्याचे अंदाजपत्रक बनवले आणि मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार या हदगाव शहरामध्ये काँग्रेसच्या राजवटीमध्ये या ठिकाणी झालेला आहे. आम्ही जी कामं केली आहेत ती कामं आज जनतेसमोर आहेत आणि यांनी जी कामं केली आहेत ती जनतेसमोर आहेत. मी तर एवढं म्हणेल, माझ्या कार्यकाळामध्ये ज्यावेळेस माझ्याकडे ही नगरपालिका माझ्याकडे होती त्यावेळेस जी आम्ही कामं केली काय आज ती आहे. आणि त्यावेळेस जर आम्ही कामं केली नसती काय तर बिलकुल आम्हाला मतदान नका. या लोकांनी जर भ्रष्टाचार केला असेल, या लोकांनी जर कामं केली नसतील तर बिलकुल त्याला मतदान करू नका.
अरे वा.
आम्ही भ्रष्टाचार केला असेल किंवा बोगस कामं केली असतील काय तरी आम्हाला करू नका.
हां हां. हम्म.
आम्ही उत्कृष्ट जर शहर बनवण्याचं काम केलं असेल, रात्रंदिवस या शहरासाठी आम्ही परिश्रम घेतले. या शहराला पहिलं तर या शहरामध्ये चलता येत नव्हतं, ही परिस्थिती होती.
बर. हम्म.
आम्ही ते पूर्ण कामं केली आणि अतिउत्तम दर्जाची कामं केली.
हम्म. बर.
आमचा अधिकार आहे, आमचा हक्क आहे, जनतेकडे आमचा हक्क, आमचा अधिकार आहे की आम्ही कामं केली, विकासाची कामं केली आणि अतिशय दर्जेदार कामं केली.
हम्म, हम्म, हम्म.
भ्रष्टाचार कसाच होऊ दिला नाही.
हम्म, हम्म.
आम्हाला जरूर जनतेनं मतदान केलं पाहिजे हे आम्ही अधिकाऱ्यांना सांगतो.
नक्कीच. म्हणजे तुमच्या काळामध्ये कामं झाली, परंतु हे मध्ये 10 वर्षाचा जो काळ गेला त्या काळात कामं झाली नाही असं म्हणायचं म्हणजे नेमकं काय?
आता प्रश्न असा आहे की आपण मराठवाड्याची जर आपण तुलना केली तर मराठवाड्यामध्ये एकाही क वर्ग नगरपालिका असलेल्या क्षेत्रामध्ये एवढी इमारत नाही की ती इमारत आम्ही जवळजवळ 3 ते 4 मजली उभी केली.
हम्म. हां हां.
या हदगाव शहरामध्ये पिण्याच्या पाण्याचा मोठा प्रश्न होता, अशुद्ध पाणी लोकांना मिळत होतं.
हम्म, हम्म, हम्म.
ते वॉटर फिल्टर इथं आणलं, जवळजवळ 50-60 लाख रुपये खर्च करून आम्ही वॉटर फिल्टर बसवलं. आणि जे नगरपालिका आमच्या ताब्यातून गेल्याच्या नंतर आजपर्यंत ते वॉटर फिल्टर तुम्हाला तो बंद आहे. आजही लोकांना शुद्ध पाणी प्यायला मिळत नाही आणि लोकांना आज या शहरामध्ये आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म,
डेंग्यूचे एवढे काय पेशंट वाढलेले आहेत, मलेरियाचे पेशंट वाढले. आज या हदगाव शहरामध्ये जर आपण बघितलं तर संध्याकाळी 6च्या दरम्यान मच्छर तुम्हाला तुमच्या घरात बसू देणार नाही, एवढे मच्छर.
हम्म. हम्म. हां हां हां. हम्म, हम्म, हम्म.
काय रस्त्यानं गोरं ढुरं फिरतात, काय रस्त्यानं कोणते गाढवं फिरतात, रस्त्यानं तुम्हाला सांगतो पिसाळलेले कुत्रे फिरतात.
हां. हो. हो.
काय एवढी समस्या भयानक आहे. म्हणजे तुम्ही निवडून आल्याच्या नंतर जनतेला सोयी सवलती द्यायला पाहिजे होते, ते न देता फक्त आणि फक्त भ्रष्टाचार करून या नगरपालिकेतून जास्तीत जास्त माया कशी जमा करता येते एवढंच काम सातत्यानं काँग्रेस राजवटीमध्ये केलेलं आहे. त्याच्यामुळं लोक यांना त्यावर त्रस्त आहेत, या लोकांवर लोक त्रस्त आहेत. यावेळेस 100% हदगाव शहरातली सुजाण जनता ही आमच्या पाठीमागे उभी टाकेल, आम्हाला आशीर्वाद देईल. माझ्या सुनबाईला आणि इथले 20ला 20 नगरसेवक हे 100% आमचे निवडून येतील.
हम्म. बरोबर, नक्कीच सुनबाईसोबत 20ला 20 नगरसेवक. साहेब, सध्या महाराष्ट्रामध्ये विचार चर्चा चालू आहे की एखादा मोठा तगडा माणूस जो असतो तुमच्यासारखा की आपल्या घरातलेच भले बघत होतो, कारण की असे एक झाले किंवा साधारण माणसाला जे कार्यकर्त्याला निवडून आणण्यापेक्षा आपलेच माणसं देऊ, असं काय आपण काही केलंय का काही एकाच?
नाही नाही, नाही, प्रश्न प्रश्न कसं नाही, प्रश्न कसं, आम्ही माझ्याकडे मुस्लिम समाजाचे कॅन्डिडेट आहेत, माझ्याकडे जयमल्हार धनगर समाजाचे कार्यकर्ते आहेत, लिंगायत समाजाचे आहेत, काय मराठा समाजाचे आहेत, माझ्याकडे दलित समाजाचे आहेत नगरसेवक.
उमेदवार नगरसेवकासाठी?
आम्ही इथं म्हणजे उमेदवार आम्ही इथं उभे केले, गोरमाटी समाजाचे उभे केले, मातंग समाजाचे उभे केले. आम्ही सर्वच स्तरातून सर्व स्तरातून सर्व समाजाला एकत्र घेऊन आम्ही पॅनल या ठिकाणी शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही तो उभं केलेलं आहे. त्याच्यामुळं आम्हाला अशी कुठलीही अडचण नाही. आणि मुळामध्ये प्रश्न असा आहे की हे नगरविकास जे खातं आहे, हे नगरविकास खातं सन्माननीय शिंदे साहेबाकडे आहे.
बरोबर आहे.
पण त्याच्यामुळं आम्हाला उद्याच्या निधीसाठी अडचण येणार नाही. काय आम्हाला निधीसाठी कोणाच्या दारात जाऊन उभं टाकायची वेळ येणार नाही आम्हाला.
बरोबर.
आणि हे खातं आमच्याकडे असल्यामुळं आम्हाला शेकडो कोटी रुपयाचा निधी या शहराच्या विकास कामासाठी आणता येईल आणि आम्हाला इथला विकास साधता येईल. काय आणि हे 100% आम्ही काम करू. खूप काम आहेत, खूप कामं कमी नाहीत, खूप काम आहेत.
बरोबर.
आता ज्या पद्धतीनं आम्ही 10 वर्षे काम केले, कामं आम्ही संपुष्टात करलेली होती. आज तीच कामं तुम्हाला सांगतो पुन्हा आता असं झालेली आहे की ती कामं आता म्हणजे यांनी जे काही गोंधळ घातलेला होता, नालीवर नाली, रस्त्यावर रस्ता, म्हणजे ही जी काही कामं यांनी बिले उचलायपुरते फक्त कामं केले.
हां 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 बिल उचलापुरते. हां.
शेकडो कोटी रुपयाचा घोळ या लोकांनी घातलेला आहे. आणि यांना तीच लोक जनतेसमोर जातात की तुम्हाला काय पाहिजे, आम्ही विकास करू. अरे 10 वर्ष तुमच्याकडे होते, तुम्ही कोणता विकास कामं केली ती लोकांना सांगा की आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, आम्ही ते केलं. का असं तर सांगायला लागलं फक्त आम्ही विकास करू. नेमका विकास काय करता? 10 वर्ष तर तुम्ही केला ना विकास, मग ते कामं सांगा लोकांना की बाबा आम्ही हे विकासाची कामं केली. काय आता इथं म्हणजे तसं काहीच नाही. आम्ही वॉटर फिल्टरचा प्रकल्प आम्ही उभा केला, इथं शादीखाना मुस्लिम समाजासाठी आम्ही बांधला.
तुमच्या काळामध्ये त्यावेळेस टक्केवारी होती की नाही साहेब? भ्रष्टाचार टक्केवारी होती की नाही?
माझ्या नगराध्यक्ष किंवा माझे नगरसेवक या लोकांनी फक्त त्या नगरपालिकेमध्ये चहाचे फक्त
हां. हां, हां, हां.
बांधलेले होते.
बर.
चहाच्या पलीकडे त्या बिचाऱ्याला कोणालाही काही मिळालेलं नाही.
हं, हं.
त्याच्यामुळेच आम्ही कामं करू शकलो चांगले. हे भ्रष्टाचार मुक्त होतं शहर, हे शहर भ्रष्टाचार मुक्त होतं.
हां, हां, हं.
आता या 10 वर्षामध्ये भ्रष्टाचार युक्त झाले.
अरे वा.
ही अशी परिस्थिती आपल्याला इथं पाहायला मिळेल. आणि तेवढी खरं नाही तसं हे लोकशाही आहे, घटनेनुसार सगळ्यालाच अधिकार आहेत, मागायचं आहे, कोणाला स्वीकारायचं आणि कोणाला नाकारायचं हे जनता ठरवू शकते.
हं. हं, हं.